ज्या प्रकारे हे सगळे शिष्टमंडळ तिथे मुंबईत गेलेलं होतं, मुख्यमंत्र्यांना भेटलं आणि मुख्यमंत्र्यांना भेटून आल्यानंतर पहाटेची सगळी बैठक संपल्यानंतर जेव्हा jayaji suryavanshi sadabhau खोतांच्या बंगल्यावर भेटतात आणि तिथून बाहेर पडतात, त्यातच ह्या सगळ्या गोष्टीचा अर्थ समजून येतो. त्यामुळे ह्या संपामध्ये जसं मराठा क्रांती मोर्चा काढल्यानंतर सरकार त्यामध्ये वेगळी फूट पाडण्याचा प्रयत्न करत होतं आणि सरकार काही प्रमाणात त्यात यशस्वीही झालेलं आपल्याला दिसलं, तसंच कुठेतरी प्रयत्न सरकारने याच्यात केला आणि या शेतकरी संपाच्या भूमिकेमध्ये कुठेतरी फूट पाडण्याचा प्रयत्न सरकारने आज केला आणि ते एक टप्प्यावरती सरकार पुढे जाताना दिसत आहे. मात्र शेतकरी आपल्या भूमिकेवर ठाम आहेत, शेतकरी त्यांच्या संपावर ठाम आहेत. पुणतांब्यातले शेतकरी सकाळपासून जे माझ्याशी बोलतात ते त्यांच्या भूमिकेवर ठाम आहेत. यांनी काय निर्णय घेतला, यांनी सरकारशी नेमकी चर्चा काय केली, मुख्यमंत्र्यांशी काय केली, याबद्दल इथल्या शेतकऱ्यांना अजून कुठलीही स्पष्टता, कुठलीही त्या चर्चेतले मुद्दे पोहोचलेले नाही आहेत. त्यामुळे हे म्हणतायत जसा संप चालू आहे तसाच आजही चालू आहे. आजही आमचं दूध आमच्याच घरात आहे, आम्ही दूध काय नेऊन दूध केंद्रावरती घातलेलं नाही आहे. त्यामुळे काही शेतकरी आहेत, मी त्यांच्या प्रतिक्रिया थेट तुमच्यापर्यंत पाठवतो. सरकार या संपात फूट पाडण्यात यशस्वी झालं असं तुम्हाला वाटतं? तुमचा तोडगा निघालाय की नाही निघाला? संप चालू ठेवलाय तुम्ही?
सरकारने निश्चितच फूट पाडण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि सरकारच्या आमिषाला ही ज्या आमची जी तथाकथित पुढारी बळी पडलेले आहेत आणि आमचं असं ठरलं होतं की जर निर्णय या ग्रामसभेने घेतलेला आहे संपाचा, तर जो काही निर्णय पुढचा घ्यायचा तो सुद्धा या ठिकाणी पुणतांब्यात येऊन ग्रामसभा घेऊनच तो करायला पाहिजे होता. चार जणांनी परत परस्पर रात्री मध्यरात्री बारा एकच्या पुढे निर्णय घेणं हे आम्हाला मान्य नाही. काय निर्णय झाला काय नाही, संपावर अजूनही ठाम आहोत.
तुम्ही संपावर ठाम आहेत अजूनही?
मी नाही, या भागातले सगळे शेतकरी आजही संपावर ठाम आहेत की हा झालेला निर्णय हा कुणालाही मान्य नाही.
का कुणालाही मान्य नाही? तुमची काय प्रतिक्रिया?
साहेब, मी प्रथमतः I B N लोकमतचे आभार मानतो की पुणतांब्याची जी ग्रामसभा जी पहिली तीन एप्रिलला झाली होती तर त्या ठिकाणी फक्त I B N लोकमतच होतं आणि त्यांनीच बातमी हायलाईट केली, त्याबद्दल मी तुमचे आभार मानतो. आणि साहेब, ही बातमी एवढी मोठी झालेली होती ना या पुणतांब्या संपाची, कारण काल लिओ वराडकर म्हणून आयर्लंडचे पंतप्रधान झाले, पण त्याच्यानंतर लगेच बातमी पुणतांब्या संपाची होती. म्हणजे त्या बातमीचं महत्त्व किती आहे, म्हणजे याचा अर्थ हे ही बातमी लगेच तुम्ही चार तासात बैठक घेऊन लगेच तुम्ही निर्णय जाहीर करता, एकदम चुकीचं आहे. त्यासाठी साहेब गावात येऊन ग्रामसभा घ्यायला लागत होती, ग्रामसभेत येऊन ग्रामस्थांची मतं जाणून घ्यायला लागत होती, परंतु हे चार पाच जणांनी जी सेटिंग केलेली आहे, असंच मी म्हणाल सेटिंग केलेली आहे, चार पाच जणांनी सेटिंगमुळे अख्ख्या जे पुणतांब्याचे भूतोना भविष्यातही घडलं, अख्ख्या शेतकऱ्यांचं पातक त्यांना लागल्याशिवाय राहणार नाही, हे साहेब मी आपल्या माध्यमातून निश्चित सांगतो.
ठीक आहे, तुमची काय प्रतिक्रिया?
कधी शेतकरी गंजला पिजला कुचला आणि कधी नवत एकत्र आला, विषय चांगला होता आणि खूप वर्षानंतर शेतकरी एकत्र आला आणि कोणाच्या नेतृत्वाखाली नाही, स्वतःहून बाहेर पडला, स्वतःहून दूध बंद केलं, स्वतःहून भाजीपाला बंद केला आणि सरकारला गुडघ्या टेकावला टेकायला लावले. पण आमच्यातल्याच काही तथाकथित कोर कमिटीमधले जे स्वतःला नेते म्हणून समजावणारे त्यांनी रात्री बेरात्री जाऊन बैठक घेतली आणि त्या बैठकीत ते मॅनेज झाले असं समजायला हरकत नाही. आणि हे करीत असताना असं ठरलं होतं की पुणतांब्याच्या इथं येऊन ग्रामसभा घेऊनच तो निर्णय डिक्लेअर करायचा, पण तसं न करता त्यांनी शेतकऱ्याचा विश्वासघात केला. मी तुमच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की हा शेतकरी संप असाच पुढे चालू ठेवा. आपल्याला बच्चू कडूंनी, राजू शेट्टींनी, रघुनाथ पाटलांनी, शरद पवारांनी, वारकरी संप्रदायांनी आपल्याला पाठिंबा दिलेला आहे. त्यांनी पाठिंबा का दिला याचा विचार केला करा आणि आपला संप असाच चालू ठेवा.
तुमची काय प्रतिक्रिया थोडक्यात?
विश्वासघात या एकाच शब्दात याच्यावर हे होईल, कारण अण्णा हजारे सारख्या ऋषितुल्य व्यक्तिमत्व मत ऋषितुल्य माणसाने या संपात मध्यस्थी करण्याचा निर्णय घेतला, परंतु त्यांची मध्यस्थी या तथाकथित कोर कमिटीला का नको होती? तर रात्रीचं खेळ चाले या उक्तीप्रमाणे यांना रात्रीची सेटिंग करायची होती. आतापर्यंत संपूर्ण देशात अण्णा हजारेंवर कोणी शिंदोडे उडवले नाही, परंतु यांनी तथाकथित यांनी व्हॉट्सअपच्या माध्यमातून अण्णा हजारे सारख्या मा ऋषितुल्य माणसावर शिंदोड उडवून आपलं उखळ पांढरं करून घेतलं. परंतु सर्वसामान्य जो शेतकरी ज्याचा प्रपंच दोन लिटर पाच लिटर दुधावर चालतो, भाजी विकल्याशिवाय त्याच्या घरात अन्नधान्य येत नाही, त्या संपूर्ण त्या शेतकऱ्यांनी ह्या संपूर्ण ह्या पुणतांब्याच्या ग्रामसभेवर आणि आपल्या माध्यमातून जी जनजागृती झाली संपूर्ण राज्यातल्या शेतकऱ्यात, त्यावर विश्वास ठेवून दोन दिवस स्व स्वयंस्फूर्तीने, त्यांना कोणी सांगायला गेलं नाही बाबा दूध घाल, काही करू नको किंवा भाजीपाला नको, पण त्याला माहिती आज घातलेलंच नाही, नाही.
पण आजही शेतकऱ्यांनी दूध घातलंच नाही, आजही घातलं नाही, वस्तुस्थिती आहे. मी अजून तुमच्याशी काही प्रतिक्रिया जाणून घेणार आहे, पण आता ज्या प्रकारे केतकी आपण ह्या सगळ्या प्रतिक्रिया ऐकतोय त्यानुसार काही वेळापूर्वीच काही वेळापूर्वी काही वेळापूर्वी स्वाभिमानी शेतकरी संघटनेतल्या काही नेत्यांशी माझं बोलणं झालं, ते त्यांनी तसं आवाहन केलेलं आहे की जे सगळे राज्यातले शेतकरी संघटनेचे नेते असतील त्यांनी एकत्र यावं आणि या निर्णयाच्या संदर्भात पुढची भूमिका ठरवावी. संपावर कायम राहण्यासंदर्भात स्वाभिमानी शेतकरी संघटनेने आवाहन केलेलं आहे. जसं आता काही लोक इथं शेतकरी आपल्याला सांगत होते की रघुनाथदादा पाटील आता आपल्याशी बोलत होते, राजू शेट्टींशी काही वेळापूर्वी मी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला पण ते खूप इंटिरियरमध्ये असल्यामुळे त्यांचा फोन लागत नाही. त्यांच्या माणसाशी माझं बोलणं झालं, ते तेच म्हणतायत की या संपावरती आमची भूमिका ही ठाम आहे, सरकारने शेतकऱ्यांना फसवलेलं आहे, त्यामुळे हा संप चालू राहणार आणि सगळ्या राज्यातल्या शेतकरी संघटनेच्या नेत्यांनी एकत्र यावं आणि यावर निर्णय घ्यावा.